साजरी केली जाते, काय सांगाल?
आज सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा, महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि आपण पाहाल राज्याच्या बाहेर सुद्धा आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना आग्र्यामध्ये शिवजयंती साजरी करण्याचा कार्यक्रम त्यांनी सुरुवात केली, तिथं सुद्धा साजरी होती आहे, दिल्लीमध्ये साजरी होती आहे. आज युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मदिन आहे. एक सणासारखा हा दिवस संपूर्ण देशामध्ये आपण सगळेजण साजरा करतो आहे. मी देखील गेली 2 दिवस झाले माझ्या मतदारसंघामध्ये होतो. मी आत्ताच आमच्या SP साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना सांगत होतो की शिवतीर्थ पहिलं माझ्या विधानसभा मतदारसंघातलं नाडे तालुका पाटणला आम्ही 4-5 महिन्यापूर्वी तिथं उभं केलं आणि आज त्या ठिकाणी अत्यंत दिमागदार सोहळा त्या ठिकाणी पार पडला. छत्रपती शिवाजी महाराजांचं आदर्श हा आपण सगळेच नेहमी डोळ्यासमोर ठेवतो, परंतु जर आता या 2-4 वर्षातनं पाहिलं तर विशेषतः तरुणांच्या मध्ये, शाळेतल्या मुलांच्या मध्ये एक वेगळी प्रेरणा या जयंतीच्या दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी निर्माण झालेली पाहायला मिळते. लहान लहान मुलं ऐतिहासिक पोशाखामध्ये, पारंपरिक पोशाखामध्ये, म्हणजे कुणी सांगितलंय म्हणून आलीत असं नाही, स्वतःहून मुलं घरी पालकांना 8-8 दिवस आग्रह करतायत की मला हा पोशाख करायचा आहे, मला तो पोशाख करायचा आहे. आणि मुलांच्या मधला उत्साह, तरुण वयोवृद्ध माणसं सुद्धा, म्हणजे सणाला जसं आपण एखाद्या दिवाळीच्या सणाला जसं आपण नटून थटून असतो तशी माणसं सगळी या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेली दिसत आहेत. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज नेहमीच आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी ठरलेले आहेत आणि आज त्यांच्या जन्मदिनी, त्यांच्या जयंतीच्या दिनी मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून जिल्ह्याच्या वतीनं तर अभिवादन सकाळी केलं, आत्ताही करतो आहे मी. आणि युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद हे महायुतीचं सरकार आम्ही महाराष्ट्रात फडणवीस साहेबांच्या, शिंदे साहेबांच्या आणि माननीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली चालवत असताना अधिक प्रभावी हे राज्य चालू पुढं राहावं असे आशीर्वाद छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्हाला प्राप्त व्हावेत असं त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी नमन करतो.
साहेब.